कसं आहे म्हणजे तुमच्या मोहोळचं राजकारण कसलं आहे?
राजकारण आता राजकारण म्हणजे राजकारणच आहे. म्हणजे आता एक म्हणते Congress ला पकडा, एक म्हणते आम्ही भाजपलाच मत टाकणार, तुम्ही कुठलेही असो भाजपला आम्ही नवरा बायको.
का बरं भाजपलाच मतदान का करणार?
मतदान आमचं काय तर धडपैली केले ना, आपलं 7 महिने झालं काय तिचं ह्याच्याकडे जातोय त्याच्याकडे जातोय. आता 5-6 शेळ्या आहेत त्या म्हणजे एक बोकाडी, एक पाटी, एक शेळी, एक म्हणून आमचं नवरा बायको चालले. नाहीतर काय,
तुमचं मतदान भाजपला आहे.
भाजपला 100% नवरा बायकोच हा भाजपलाच मतदान.
हा हा, भाजपलाच मतदान. काल तर शिंदेताई आलत्या.
मग तिथं ते आणणार आणल्याच केलं की आपलं नाही कोणाला.
बर. तुमचं कसं आहे नियोजन?
आमचं नियोजन काय, जे आमची कामं करेल त्याला मतदान.
हा हा.
हा,
काय वाटतंय तुमचं काम करणारा कुठला पक्ष आहे किंवा कुठला नेता आहे?
तसं काय सांगता येते हो,
बर.
मी
तसं फिक्स नाव घेता येत नाही ना कुठल्या पक्षात.
आता तुम्ही आज पर्यंत एकूण किती वेळा मतदान केलं असेल अंदाजे?
मला आता जवळजवळ 52 वर्ष चालू आहे, Congress च्याच मागे गेलो.
बर बर.
हा, हा हाताचा पंजा.
नुसता हाताचा पंजा, पंजा दिसला की हान शिका.
हा हा, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
मग काय विकास झालाय का बरं काय? हा हा.
हा, हा.
मग आता काय ह्या वेळेस?
काय तेवढे घरकुले दिले ते, अजून काय दिले?
हा.
हा, दुसरं काय केले?
मग आता मग हा. मग आता ह्या वेळेस काय बदल आहे का?
बदल करायचा म्हणून आम्ही उघड सांगणार नाही ना, आमच्या आमच्या मनाला येईल ते.
बर बर. गपचूप गपचूप आतल्या आत बदल आहे म्हणा की, बाहेर नाही बदल.
गपचूप गपचूप. हा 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 हा.
हा
बघा आम्ही आज ना उद्या मरणारच आहोत.
Congress सोडून आम्ही Congress ला मतदान करणार नाही आम्ही.
हा.
हा, उघड उघड सांगतो, सांगितलं की Congress.
मग असं सफेद बोला ना तुम्ही, अंधारात काय बोलता? आता अंधारात बसली होती का नाही?
ऐका, नाही नाही, 2001 पासून संभाजीराव शिंदे प्रशाला इंचगाव, माझी मुलाखत चांगली घ्या जरा.
अगोदर काय म्हणला गपचूप मतदान कर, आता म्हणतात Congress सोडून मतदान करणार. हा हा, चालू आहे. हा
या शिंदे प्रणितीताई शिंदेला दावा माझी मुलाखत.
हा हा.
हा, व्यवस्थित दावा.
हो हो चालू.
2001 पासून संभाजीराव शिंदे प्रशाला इंचगाव तालुका मोहोळ या ठिकाणी मी दगडू चंदन शिवे शिपाई म्हणून काम करत होतो.
हा. बर.
2017 पर्यंत मी होतो तिथे. 2001 पासून प्रणितीताईकडे गेलो, शिंदे साहेबांकडे गेलो, तात्या कोट्याकडे गेलो, तात्या कोट्याच्या चपली सहित पाय धरलं, पण त्यांनी आमचं काम केलेलं नाही.
हम्म
त्यांच्या शाळे लोकांचा विचार केला, त्यांच्या मुस्लिम लोकांचा विचार केला, आम्हाला असा अंधारात ठेवून त्यांच्या लोकांची कामं केली. 2000 चालू होतं, ती 2000 ते बंद केलं. 2017ला मी काम सोडलं. मी आता शहरात फिरतोय.
हम्म
मला एक मुलगा आहे, ती पुण्याला आहे, कसं तर आपला 2-3 हजार पाठवतोय. माझ्याकडे 7-8 शेळ्या आहेत, मी राखतोय, माझी उपजीविका मी करतोय. एक मुलगा 11वीला आहे माझा. पुढील शिक्षण आता 12वीला सायन्स आहे ना त्यांना, पुढील शिक्षण मी कसं करणार त्याचं? माझं जर या ठिकाणी काम झालं असतं तर माझ्या पोराला शिक्षण मी व्यवस्थित केलं असतं का नाही? तात्या कोट्यानं माझं वाटोळ केलं या संभाजी शिंदे प्रचार मध्ये असताना शिपाई पदावर होतो मी. तात्या कोट्याच्या चपली सहित पाय धरत होतो आम्ही. माझ्या बरोबर बरीच शिक्षणाने सोडली कामं, शिपाईने सोडली वैतागून.
नक्की अडचण काय आली बरं त्यावेळेस काम सोडायच्या काळात?
हा, अडचण म्हणजे करतो करतोच म्हणायची, ती करतो म्हणायची ना आम्ही आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल. कसं तर पगार 10-20 हजार मिळेल, पोरांचं शिक्षण होईल, काय होईल. आम्हाला आशा होती ना, काय करतो.
हम्म.
हा, आम्हाला असं अंधारात ठेवलं.
हम्म.
मग आम्हाला माहित झालं बाबा आपल्याला अंधारात ठेवून तिकडच्या लोकांची कामं केली. आम्हाला 2000 द्यायचे, आमच्या बदली तिकडची लोक
हम्म. हम्म.
रेकॉर्ड त्या रेकॉर्डला त्यांची लोक, आणि इथं कच्च्या मास्टरला आमची नावं.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला आम्हाला माहित झालं आम्हाला असं अंधारात ठेवून त्यांचं ऑपरेशन केलंय, तीच लोक आता 80-80 हजार पगार घ्यायला लागले शिक्षक लोक.
हम्म. म्हणजे त्या काळी तुम्हाला अंधारात ठेवून तुम्हाला कळलंच नाही, तुम्ही नुसतंच शाळेवर कामाला, पण पगार.
अंधारात ठेवून आम्हाला कळू दिलं. शाळेवर कामाला 2000 आम्हाला देत होते.
हा.
मग आता शिपाई म्हणल्यावर काय आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या म्हणून असे ना आम्ही गुंतलो.
हम्म.
आता रोडला शाळा आहे बा संभाजी शिंदे पक्षा इसगाव रोडला खाली जाताना सोलापूर रोडला.
हम्म.
हा हा, तिथं होतो मी 2017 पर्यंत होतो, 2001 पासून.
हाय. हम्म. हम्म. मग काय वाटतंय आता मोहोळची परिस्थिती कशी आहे काय?
मोहोळची परिस्थिती काय आता?
हे बघा, एक सांगू तुम्हाला,
हा
सोलापूरचं कसं आता खासदाराची निवडणूक, आता खासदार तुम्हाला खासदारला मतदान करायचं, आता खासदार निवडायचा आहे.
हा हा हा.
आता नाही आमदारची कोणा आहे, पण आता सध्या खासदार तुम्हाला निवडायचा आहे. मग खासदार की म्हटल्यावर मग काय वाटतंय, कुठला खासदार चांगलं काम करला असं वाटतंय बरं तुम्हाला?
कुठला खासदार आता आमच्याजवळ आमच्यापर्यंत खासदार तर येऊ दे की अजून, त्याचा आम्हाला मुकडा तर बघू दे की.
बर.
हा
आता भाजपचे खासदार झाले नाही?
हा, कधीच नाही.
बर. त्यांचं काय नाव माहित आहे का?
ती काय स्वामी काय तर आहेत.
बर. काय नाव आहे भाजपच्या खासदारांचं?
हा,
आपल्याला बघा, आपण अनपड आहे.
अहो, मी शिकलेलं आहे, मला माहित नाही, त्याला काय माहित आहे.
पण नाव काय माहित आहे?
तेव्हा ही शिकलेल्या वेळे आम्ही शेळ्या बांधल्या बायको
बरं, का बरं तुम्हाला भाजप खासदाराचं नाव कसं काय माहिती नाही बरं का?
नाही, म्हणजे कसं काय माहित नाही. आम्ही हे बघा,
तुम्ही मतदान कुठलं केलं गेल्या वेळेस खासदार केलं?
ह्याला मोदीलाच केलं.
बर.
हा
म्हणजे कमळ दिसला की आपला शिक्का मारायचा.
हा, माझं तर मत ही, मला 1.5 एकर शेती आहे तिघात, थर शिक्का की हान मोदीवर, हान मोदीला, बाकी आपल्याला काही नाही.
बर. हा. हा.
त्यानं चांगलंच केलंय आपलं, म्हणजे
बर. फक्त स्थानिक खासदार असेल, आमदार असेल, त्यांनी फक्त गावाकडे दुर्लक्ष केलंय.
दुर्लक्ष केलंय.
दुर्लक्ष केलेलं आहे, दुर्लक्ष.
वरून स्कीमा आल्या त्या,
हम्म
आल्या त्या काय त्याचं
मोदीकडनं स्कीमा आल्या त्या, आता डायरेक्ट अकाउंटला पैसे येतात, त्यामुळे
हम्म
पैसे देत वाटत नाही.
काय वाटत नाही.
आमच्या शेतामुळे येतात बघा, बाकीचं ते हानते ते हानू आपल्याला काय माहित नाही.
बर.
बाकीचे
म्हणजे डायरेक्ट पैसे आल्यामुळे हानाहानी जरा कमी झाली का?
हाना आणि म्हणजे आता एवढा जीवन कमी झाले
म्हणजे लाच घेणं कमी झालं.
बर.
आता घरकुल जर समजा मंजूर झालं तर डायरेक्ट पैसे खात्यावर जमा होते.
म्हणजे हा.
ना.
हा.
पहिलं कसं होतं, पंचायत समितीला चेक आला, द्या खालच्या हाताखालच्याला 1-2 हजार, तेव्हा ते चेक सोडणार.
हम्म. हम्म.
आता कसं झालंय, डायरेक्ट खात्यावर पैसे जमा, मोबाईलवर मेसेज येतोय
हा. जमा झाल्या.
तुमचं पैसे जमा झालं. ती एक डोक्याला टेन्शन कमी झालंय.
हम्म.
मग ह्या पोराच्या वशिला लाव, त्या पोराचा वशिला लाव, त्याचं काय भानगड नाही आता.
म्हणजे Congress पेक्षा भाजप चांगला असतं तुमचं म्हणणं आहे.
हा, सर्वसामान्याची ही आहे बाबा.
हे असं Congress नं काय केलंच नाही हो. किती वर्ष झालं. पहिलं की म्हणजे मला कळतं असं तर Congress होता, आता 10 वर्ष मोदी आलाय.
हम्म.
10 वर्षात म्हणजे फुल ना फुलाची पाकळी तर त्यानं चांगलं केलंय, सहकार्य केले सगळ्याला.
हम्म.
काय
इंदिरा गांधी, राजीव गांधी असताना काळ वेगळा होता.
हा.
वेगळा होता नाही आता काय
त्यावेळेला एकजुटीनं Congress मध्ये माणसं होती.
हम्म.
आता माणसं कशी निघाली, ती किस भरू माणसं आहे ती.
हम्म. हम्म.
दुसऱ्याचा वरनं जी निधी आलाय जनतेपर्यंत, ती स्वतःच किस भरणारी माणसं आहे ती पुढारी.
हम्म.
त्यावेळेची पुढारी वेगळी होती.
हम्म.
हा, राजीव गांधीच्या वेळेला, इंदिरा गांधीच्या वेळेला. आता जे नालायक पुढारी आहेत ना, किस भरणारे पुढारी आहेत.
हम्म.
हा,
इथलं गावातलं पुढारी वरनं आलं
हम्म.
गावातलं काय करायचं आपल्याला?
गेलं काय करायचं नाव, पण वरनं काय अमुक झालं बघ, एक तमुक झालं बघ, चल पळ तिकडं.
हम्म. हम्म.
पण गावाचा विकास काय नाही.
आम्हाला Congress ला बी नावं ठेवायचं नाही, पण काम करा ना तुम्ही जनतेची.
हम्म. हम्म.
आता उद्या इलेक्शन जाहीर होणार आहे, उद्या आला का त्याच्यानंतर पुन्हा कधी येताय तुम्ही?
हम्म.
5 वर्षात
मतदान 2-2.5 वर्ष आहे म्हणताना तुम्ही लोकांच्या जनतेच्या गाठी बिटी घ्या बाबा. कोतावाला या, कोतावाला काय काम आहे? मी कसं म्हणतोय, आता 15 दिवस महिना झाला मला पाणी नाही.
कालच्या 3 दिवस झाला आम्ही फोन करतोय, 3 दिवस झालं सरपंचाला
तसं त्या
हम्म.
पाणी नाही, आमची व्यवस्था काय करा.
प्रणितीताई आता त्यावेळी आलत्या, एक दोन वर्षाखाली, एक वर्षाखाली येऊन बघायला पाहिजे ना कोताव्यात जनते.
हम्म.
भले पैसे द्यायचं. हा, काय कमी आहे तुम्हाला, तुमची काय समस्या आहे? आता मी कसं बोलतोय तुम्हाला तसं मी बोललो असतो ना, ताई मला पाणी नाही, महिना झालं दलित दुसरं.
आता पत्रकार आहेत म्हणल्यावर ह्याने वरचे
आता माझ्याकडे 10-12 शेळ्या आहेत, त्याला कुठलं आणू पाणी?
आमचं जीवन त्याच्यावर आहे.
आता कॅनलला पाणी येते महिन्याला, ती आता धरणच भरलं नाही, कुठलं पाजायचं पाणी शेळ्यांना सांगा?
शेळ्याचं जाऊ द्यावं, माणसाला नाही पाणी आहे की खरं, पण मत आहे बघा
अहो शेळ्या म्हणजे काय, शेळ्यांचा जीव आहे का नाही?
हा.
100%. हे नाही कोणा यांच्या कुठं जाऊ तिकडं ना जाऊ, पण माझं तर मत Congress आपलं भाजपकड.
हम्म. भाजप.
भाजपकडे गावतावा पोळ्या नाही,
होता पोळ्यात
हा.
माझ्या पोळ्याच आहे त्या, गावतावा पोळ्या नाही.
हा.
काय भाजपला मला आलताही फोन येत आपलं
हा.
ते मेसेज येतच असते तो.
मेसेज नाही, फोन डायरेक्ट आलता हो मला.
बर, कोणाचा आलता फोन?
पण ती आता ती काय त्यांचं नाव ही काय लेडीज आलती.
बर, काय म्हणून फोन आलता? बर, काय म्हणले?
लेडीज बोलतो ती.
काय म्हणले?
तुम्हाला म्हणले गॅस मिळायला लागलाय, सबसिडी 400 रुपये मिळायला लागली, मतदान कोणाला करणार, तुमच्या मेसेजला फोन देता का?
हा. बर. हा.
अहो म्हणलं मी रानात आहे, म्हणलं शेळ्या राखतोय आणि तुम्ही संध्याकाळी फोन करा.
हा. हा.
मग आता ती एकदा ती ही झाल्यावर पुन्हा कुठली करते ती.
बर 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 हा हा.
मी म्हणलं की मोदीला आम्ही 100% मोदीलाच फोन आपलं मतदान करणार.
मतदान करणार. हा हा हा.